नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर व जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांचा भाजपला रामराम. स्थानिक उमेदवार मजबूत असताना दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आयात करीत असल्याचा आरोप. मांड्या टिटवाळ्यात स्थानिक उमेदवार बळकट असतानाही इतर पक्षातील नेत्यांना पक्षात घेतल्याने नाराज झालेल्या भाजपचे माजी नगरसेवक सुरेश तात्या भोईर व जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांनी भाजपला रामराम केलाय. त्यांनी आपल्या प्राथमिक व सक्रिय सदस्य पद तसेच महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य पदाचा राजीनामा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्याकडे सुपूर्द केलाय. माजी नगरसेवक सुरेश भोईर हे गेल्या बावन्न वर्षांपासून भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करीत होते. ते वयाच्या अठराव्या वर्षी म्हणजेच एकोणावीसशे त्र्याहत्तर साली त्यांनी जनसंघामध्ये प्रवेश करून आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. त्यावेळी जनसंघाची पणती ही निशाणी होती. एकोणावीसशे ऐंशी मध्ये जनसंघाचे विलीनीकरण भाजपमध्ये झाले. त्यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक दोन हजार साली लढवून ते नगरसेवक पदी निवडून आले. त्यावेळी त्यांनी तत्कालीन उपमुख्यमंत्री असलेले गोपीनाथ मुंडे यांची भेट घेतली होती. सन दोन हजार ते दोन हजार पाच सालातील आपल्या नगरसेवक पदाच्या कारकिर्दीत त्यांनी आपल्या प्रभागात विशेष अशी उल्लेखनीय कामे केली आहे. यात प्रामुख्याने गणपती मंदिर परिसरातील बगीच्याचे काम केले. चार दशलक्ष लिटर पाण्याची योजना, गणपती मंदिर परिसरातील तलावाचे सुशोभीकरण केले. प्रत्येक गल्लोगल्ली गटारे, पायवाटा बांधली आहे. त्यानंतर तब्बल पस्तीस कोटी रुपयांची भूमिगत पाणी योजना आणली आहे. जलाराम नाल्याचे काम पूर्ण केले. तसेच केडीएमसीतील इंदिरा आवास योजनेतील पाचशे बत्तीस स्लॅबच्या घरांच्या मंजुरीतून तब्बल तीनशे बत्तीस घरे त्यांनी इंदिरानगर, गणेशवाडी परिसरातील गोरगरीब नागरिकांसाठी आणल्या. त्यानंतर त्यांनी आपल्याला कुठल्याही प्रकारचे पद नको अशी भूमिका घेत सक्रिय कार्यकर्ता म्हणून पक्षासाठी तन मन धनाने काम केले. त्यांनी ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या निवडणुका असो की पंचायत समितीच्या किंवा ग्रामपंचायत इत्यादी निवडणुकांसाठी पक्षाचे बळकटीकरण करीत भाजपा पक्ष गावागावात वाढविला. त्यांच्या याच कामाच्या जोरावर भाजपाचे बुधाराम सरनोबत हे दोन हजार नऊ साली झालेल्या पोटनिवडणुकीत निवडून आले. तर केडीएमसीच्या झालेल्या दोन हजार दहा सालच्या निवडणुकीत पुन्हा बुधाराम सरनोबत व उपेक्षा भोईर अशा दोन्ही भाजपच्या उमेदवारांना निवडून आणले. तर केडीएमसीत एकूण नऊ नगरसेवक भाजपचे त्यांनी निवडून आणले होते. त्यानंतर भाजपच्या दोन्ही उमेदवारांच्या निवडीनंतर तिन्ही आमदारांशी भांडून उपमहापौर पद पदरात पाडून घेतले. तर दोन हजार पंधरा सालच्या निवडणुकीत पुन्हा उपेक्षा भोईर यांना निवडून आणले. त्यामुळे मांड्या टिटवाळामध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात प्रबळ पक्ष म्हणून त्यांनी एक संघ ठेवला होता.
मात्र सध्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक उमेदवार मजबूत असताना गरज नसताना दुसऱ्या पक्षातील नेत्यांना आयात केल्याने त्यांनी नाराजीचा सूर आळवला होता. अखेर आणखी एका दुसऱ्या पक्षातील पदाधिकाऱ्याला भाजपात आयात केल्याने तसेच स्थानिक राजकारणात आपले होत असलेले खच्चीकरण स्थानिक निर्णय घेताना आपल्याला विचारात घेत नसल्याने अखेर त्यांनी आपल्या प्राथमिक सदस्यत्वाचा सक्रिय सदस्यपद तसेच महाराष्ट्र राज्य परिषद सदस्यपदाचा राजीनामा कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांच्याकडे सुपूर्त केलाय. त्यामुळे ज्यांनी मांडा टिटवाळामध्ये भाजपा तळागाळात रुजवली वाढवली त्या पक्षाचा प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा देण्याची वेळ माजी नगरसेवक सुरेश भोईर यांच्यावर आली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे भाजपात मोठी खळबळ उडाली असून स्थानिक भाजपातील इतर कार्यकर्ते पदाधिकारी ही नाराज झालेले आहेत. त्यामुळे माजी नगरसेवक सुरेश भोईर हे पुढील निर्णय काय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. एकंदरीत भाजपने केलेल्या आयात नेत्यांमुळे स्थानिक व कट्टर भाजप कार्यकर्त्यांना आपण केलेल्या कामाचे असे फळ मिळेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. त्यामुळे येत्या केडीएमसीच्या निवडणुकीत चांगलाच सावळा गोंधळ पाहावयास मिळणार आहे. Bureau report, Titwala news, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.